तर आज आपण एकदम पोषक तत्वांनी भरलेलं हा makhana बनवतोय. या मखाण्यामध्ये ना भरपूर असे जीवनसत्व असतात, खनिजे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह, फॉस्फरस आणि भरपूर प्रमाणात फायबर पण असते. जर हे तुम्ही रिकाम्या पोटी खाल्लात ना makhana तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती तर खूप वाढते. तसंच अपचन म्हणा किंवा कोणाला पित्ताचा त्रास असतो तो पण दूर होण्यास मदत होते. वजन नियंत्रणात राहते, साखरेची पातळी नियंत्रणात राहते, हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं, आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवतं. आणि याची रेसिपीज काय अवघड नसते. तुम्ही भाजीमध्ये घालून खावा किंवा असंच साधं तेलावर तुपावर भाजून जरी ठेवलं ना कुरकुरीत करून तरी ते डायरेक्ट खाता येतं. परंतु हे जर असं अळणी लागतं म्हणून आपण ह्याला एक छान असं मसाले लावून टेस्ट देतो. तर अशा पद्धतीने मी इथं एक बाऊलभर घेतले आहेत हे मखाणे आणि पॅनमध्ये एकदम बारीक गॅसवरती खमंग असे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. तुम्ही सुरुवातीला जर makhana बघितला तो एकदम लवचिक असतो, तुटत नाही. परंतु एक पाच मिनटं बारीक गॅसवर भाजून बघितलं ना एकदम कुरकुरीत असा खुसखुशीत हा makhana होतो. तर तो आपण एका ताटात काढून बाजूला ठेवून देऊया. एकदम टेस्टी असं हे आरोग्यदायी म्हटलं ना dryfruitsच आहे जणू काय. तर आपण त्याच पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलं, थोडीशी मोहरी आणि जिरे घातले. जिरे मोहरी छान तडतडले की आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे घालतोय. आवडीनुसार जितके तुम्हाला शेंगदाणे हवेत तेवढे घ्यायचे. छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत हे शेंगदाणे पण परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण मिरची आणि कढीपत्त्याची पाने घालतोय. ह्याच्यामध्येच कुरकुरीत होईपर्यंत परत मिरची कढीपत्ता छान असं तळून किंवा परतून घ्यायचा. अशा आपल्या एकदम साध्या सोप्या रेसिपीज आहेत बरं का. जर तुम्हाला आवडत असतील तर Vedikasrecipeला नक्की एकदा सबस्क्राईब करा. मिरची कढीपत्ता छान कुरकुरीत झाला की फक्त आपण इथे पाव चमचा हळद घालून घेतली. गॅस बंद करून टाकलाय आणि त्याच्यामध्ये परत एकदा आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतोय आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं फोडणीमध्ये. आणि आपण इथे छान भाजून ठेवलेले मखाणे घालून घ्यायचे. मखाण्यांना हा पूर्ण एकसारखा कलर चढेपर्यंत छान परतून घ्यायचं आणि गॅस तर आपण आधी बंदच केलेला आहे. आता हे असे मखाणे जर तुम्ही भाजून एका डब्यात भरून ठेवला, भुकेच्या वेळेला कधीही मुलांना द्या, मोठ्यांना द्या, सगळ्यांच्या उपयोगी पडणारा हा makhana अत्यंत पौष्टिक असा आहे. थोडं परतून थंड झाल्यानंतर वरून आवडीनुसार थोडीशी पिठी साखर घालून घ्यायची, म्हणजे टेस्ट अजून छान येते. किमतीला थोडे महाग असतात पण फायदे मात्र खूप असतात. नक्की करून पहा.